दर महिन्याला अमावस्या येते. अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करू नये असं सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची पूजा केली जाते. यासोबतच अमावस्येच्या दिवशी पूर्वजांच्या नावाने पिंडदान आणि तर्पण देखील केले जातात. अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्यामुळे तुमच्या पितराजांना मोक्ष प्राप्त होतो आणि देवांच्या कृपेने तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला आनंद आणि शांती मिळते. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यामुळे, ध्यान केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतात. अशा परिस्थितीमध्ये उद्या आहे माघ महिन्यातील अमावस्या आणि ह्या अमावस्येची जी तिथी आहे तर ती सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. या दिवशी काही विशिष्ट गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होत असते. त्यासाठीच आपल्याला या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्यातलाच हा जो एक उपाय आहे तर तो उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे ह्या तीन पिढ्यांचा आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होईल. चोवीस तासात घरातील इडापिडा नकारात्मकता संपून जाईल. उद्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. या काळात तुमच्या पूर्वजांच्या उद्धारासाठी खऱ्या मनाने प्रार्थना करायची आहे. देवघरात दिवा लावायचा आहे. आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मीला फळे, मिठाई अर्पण करायची आहे. त्यानंतर विष्णूच्या मंत्रांचा जप करायचा आहे. जीवनात सुख आणि शांती मिळावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही मंदिरात किंवा गरिबांना अन्न, पैसे, कपडे, निवारा दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी दान केल्याने माणसाला आयुष्यात कोणत्याही अडचणींची कमतरता भासत नाही अशी धार्मिक मान्यता आहे. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध करण्याचे खूप विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहे. त्याचबरोबर हे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकतात. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे अमावस्येला तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील जे दोष आहेत तर ते नष्ट करण्यासाठी माशांना तुम्हाला पिठाचे गोळे जे असतात तर ते छोटे छोटे एकशे आठ गोळे करून ते खाऊ घालायचे आहेत किंवा पनीरचे छोटे छोटे पीसेस करून सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. पिंपळाच्या झाडाची सेवा करणं हे अमावस्येच्या दिवशी खूप गरजेचं असतं. अमावस्या तिथी ही पूर्णपणे आपल्या पूर्वजांसाठी समर्पित असते आणि या दिवशी जर आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण, दान, धर्म, तर्पण त्यांच्यासाठी केलं नाही तर आपल्या जीवनामध्ये पितृदोष जो आहे तर तो तयार होत असतो. आणि आपण बघा मग खूप उपाय करतो, सेवा करतो, खूप मोठे मोठे यज्ञही करतो, पण तरीही आपला पितृदोष जो आहे तर तो त दूर होत नाही. त्यासाठी ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, ह्या पवित्र तिथींवरती आपण जर हे उपाय केले तर त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्याला होत असतात.
तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर उद्या तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला हा जो दही भाताचा उपाय आहे तर तो करायचा आहे. दही भातामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. बघा, अमावस्या तिथी जवळ आली की त्यावेळेस तुम्हाला प्रमुख आपल्या घरामध्ये हे जे दोष आहेत तर ते जाणवत असतील. मग कोणते दोष आहेत? त्यामध्ये घरामध्ये येणारा पैसा तो घरामध्ये टिकत नाही. घरामध्ये आपण सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि ज्यावेळेस अमावस्या, पौर्णिमा ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या जवळ आल्या की त्यावेळेस हे जे भांडण आहे तर ते खूप प्रम प्रखरतेने आपल्याला जाणवत असतात. आणि त्यामुळे हे का होत असतं तर आपल्या जीवनामध्ये कुठेतरी पितृदोषाचा आपण सामना करत असतो. पितृदोष जर आपल्या डोक्यावरती असेल तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये तुम्हाला अपयश मिळत असतं. घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत घरामध्ये आजारपण नसतं, घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतात, मुलांची लग्न जमत नाही, लग्न जमली तर संतती प्राप्तीमध्ये अनेक अडचणी येत असतात. या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपात आपल्यासोबत आपल्या घरामध्ये निवास करत असतात आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडावरती सुद्धा निवास करत असतात. त्यामुळे उद्या तुम्हाला सकाळी काय करायचं आहे तर बघा, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला भात तयार करून घ्यायचा आहे. भात तयार करून झाला की त्यानंतर तो तुम्हाला थोडासा थंड करून घ्यायचा आहे. जर ऑलरेडी तुमच्याकडे शिळा भात असेल आणि तुम्ही म्हटला की आम्ही तोच वापरू तर अजिबात नाही. भात हा आपल्याला ताजाच शिजवायचा आहे आणि तो इतकाच शिजवायचा की तो फक्त आपण ह्या उपायासाठी वापरू, परत घरामध्ये आपल्याला तो भात जो आहे तर तो वापरता येणार नाही. अशा पद्धतीने आता आपल्याला हा भात तयार झाल्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं दही जे आहे तर ते टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर त्यावरती थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते देखील तुम्हाला टाकायचे आहे. सर्वात प्रथम हा जो भात आहे तर तो आता आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचा आहे. तर संपूर्ण घरामध्ये शिंपडत असताना तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल तर प्रत्येक हॉलच्या, किचनच्या, बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये, चारही कोपऱ्यामध्ये हा भात तुम्हाला शिंपडायचा आहे. आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर उरलेला थोडासा भात जो आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजाजवळ घेऊन यायचा आहे आणि मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळेस तो भात उतरवायचा आहे. आणि मला जो काही पितृदोष लागलेला आहे, माझ्या घराला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो सर्व संपून जाऊ दे अशी भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा. आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा, कुत्रा, गाय वगैरे असेल, जे कोणते मुके जनावर असेल तर त्यांना तो भात खाण्यासाठी द्यायचा आहे. आता जो घरामध्ये आपण भात शिंपडलेला आहे त्याचं काय करायचं, तर तो अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्रभर तसाच घरामध्ये ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती शोषली जात असते रात्रभर. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला घर तुमचं व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि तो भात जो आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो दही भाताचा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, शत्रुपीडा, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, करणे बाधा, वाईट बाधा, नजर बाधा हे जे दोष तुमच्या घरामध्ये तयार झालेले असतील तर ते सर्व दोष दूर होतील, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांच्या स्मरणार्थ उद्या तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुमच्या माठाजवळ लावू शकता दक्षिण दिशेला तोंड करून. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्हाला थोडेसे काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि थोडंसं तुम्हाला पाणीसुद्धा तिथे अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी स्पर्श करायचा नसतो, याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर ते हे दोन ते तीन उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. तुम्ही हे उपाय करून बघा, बघा नक्कीच तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. उपाय करत असताना तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, तेव्हाच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.